मावशी बघा कशी खेळवते. हो हो हो, कंटाळा आले पोरीला.
बाटला घरा गॅसचा
तर गाईस पोरीला एकदम कंटाळा आले आणि आता पोचले. आता 10:45 व्हायला, आता किती वाजतील काय माहिती. हे टाइमपास करता नुसती. जय.
माया माझी पोरीला माया.
बघू शकता याच्या आखरीता काय चाललेत बघा तुम्ही, हे बघा. आणि बनवले सुद्धा त्यांनीच, पण भारी दिसत. यातच जायवळ काढू आपण आज. काय करा मध्ये करताना 101. आता टोपी काढून काय गरजच नव्हती त्याला करायची.
इकडे मी
ते लकडी के गाठी लावतो.
ए लकडी की काठी लावा, ए लकडी की काठी लावा.
काव्या आता कुठे गेली पाया पडत?
ए काऊ दादा कुठे गेला, कुठे गेला? आल्या वा वा.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालो आमच्या गावातील खरवली आईच्या मंदिरामध्ये. कशासाठी चाललो आहे आणि का चाललो आहे ते तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल. आज आहे kayraचा जायवळ काढायचं. बघूया कोण कोण गेले. नाणीचा तर गेलो होते सकाळी. आता वाजले 10, परफेक्ट 10 वाजले आणि मला 10 वाजताचा टायमिंग दिला. जाऊन येऊया, तोपर्यंत आपल्याला दुसरा कार्यक्रम पण नाही घरामध्ये, म्हणून पटकन बरं लवकर जाऊन येऊया. चला स्कूटी वगैरे काढली मस्तपैकी, आता डायरेक्ट तिकडेच भेटतो. हेच बघू शकता आमची पाहुणी मंडळी आलेली आहे. हे बघा
आतमध्ये घालायला.
या कर ना, अशी बांध ना इथं अशी
नुसती
आपली त्या दिवशी
धरून.
तयारी चालू आहे, अजून तयारी चालू आहे.
इथं गार्डनची कशी केलती मी, हा
10:30 वाजले.
हा तशी बांध धागा बिगा जे.
अशी झाली.
पुढचा नको घालू हं का, यो मेन.
काय जुगाड चालले का माहिती. हे डिडू,
दीदीचा जुगाड चाललाय.
हाय
आता छोटी होल.
अरे वा वा, नाही बरोबर आहे, ती नंतर घुसल आतमध्ये बरोबर डोक्यान.
हे हे
ही पाचचा यो.
हा
हे, शांत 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 शांत
डली डिंगिली गिली गिली गिला. झोप आले आम्हाला, झोप आले.
शांत शांत. झोप आले एवढ्या लवकर झोप, अजून केस काढायचे. हा आधीच घालायचा होता तो, आधी घालायचा होता.
आता पहिले मार
बघ ना.
सगळा उलटा
कशी रे तू दीदी?
मावशी बघा कशी खेळवते. हो हो हो, कंटाळा आले पोरीला.
बाटला घरा गॅसचा
तर गाईस पोरीला एकदम कंटाळा आले आणि आता पोचले. आता 10:45 व्हायला, आता किती वाजतील काय माहिती. हे टाइमपास करता नुसती.
को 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 ते बघ, कावला, ते बघ कावला, ते बघ कावला, कावला.
किती लारी गोरी लावता बघ. आता त्याचा सगळा सपरा उपट उपर होणार आहे ना भाई. हो बघू शकता आमचा दुसरा ब्लॉगर सुद्धा आलेला आहे, तुषार भाई. तर सबस्क्राईब करा याच्या चॅनलला. आणि आता निघालो वरती आम्ही. आरतीचा ताट आणायला गेले, नानीकडे टाइमपास लावून ठेवले सगळ्याही नुसताच.
4K चालू करा हो भाऊ तुमच्या.
बघू शकता नानी मस्त ठेवताय कापूर पेटवासाठी. बघा
हे बोल इथे
माझी बाटली आहे.
मग बरोबर
आणि कायरा नुसतं कायराला झाले, कंटाळा आले पूर्ण. खालच्या भेटू ना ना.
जास्तच कंटाळले आज कायरा, रोज अशी नाही करत, आज जास्तच तिला असं झालंय, तिला दुःख होतंय, केस निघताय.
हा अशी नाही करत, आज गरमी झाली तिला. आता एसी आहेत ना, आता एसी लागेल ना वरती.
नाही, तिला दुःख झाले, केस निघतात ना तिची, म्हणून ती चला
हा
हे आपण क्लासला गेलतो ना, तुला क्लासला वाटवली
करवली आई माते की ऐ, मीच जलतो काय, मला मम्मी
जय.
बस
सांगत होती नको सुखरूप केस करू दे.
बस
चला तू हो ना साईडला.
मोठा झाला ना तो.
होय, ताट घे तुझ्या जवळ.
लय मोठा.
तार मोर ना ती.
चला या,
ये मामाला लाई.
ए चप्पल करायची असते.
पोहोचलो आम्ही वरती. आणि आता हारवे वगैरे चालू आहे. आणि इथं आपला बस्ता मांडलेला आहे जेवणाचा. नाना बनवतो मस्त पैकी, तर बघू शकता. आता हार वगैरे घेतले.
ते बघ ते बघ ते बघ, नाना ब्लॉक काढतो.
कसा कसा कसा
कर कर कर, तू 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 कर. नाचून दाखव ना, नाचून नाचून दाखव.
नाही तर ती तुला
नाही तर मी
चला पटापट वरती जाऊ. आणि कॅमेरा सुद्धा घेतले मस्तपैकी फोटो काढायला, पोर्ट्रेट पोर्ट्रेट बघूया. गाईज अर्धे वाटत पोहोचलो, अजून पब्लिक चालते आमची. आणि मला दोन दोन कामं शूट करायचे आहेत, कॅमेऱ्यांमध्ये फोटो सुद्धा काढायचे आहेत आणि ब्लॉग पण शूट करत आहे.
तच काम
भाऊ चालले एकटा वरती आणि तुषार आहे सोबत. चला पटापट वरती जाऊ, केस काढून घेऊ आणि मग बघू, पहिला दर्शन करून मग केस विस काढायला जाऊ आपण. <laughs>
आधीच केस काढतो.
फायनली पोहोचलो मंदिर परिसरामध्ये आणि बघू शकता परिसर कसा. आणि आमचं समोर गाव दिसतं. आता पावसाळ्यामध्ये डेंजर अजून भारी वाटेल. चला या.
झाड आहे ना.
तोंड पुसायला अंगाचा ना
नाद खुला.
या टोपलीला
पोचलो मंदिरामध्ये आणि मस्त आता देवीचं दर्शन घेऊ. पण चैतालीची मेकअपचा पूर्ण वाटर लावला भाऊने, मस्त रुमालामध्ये पुसला. हे बघा, हे बघा दिसत. मग अशी लाईट ब्राईट होती ना, आता ती लाईट डाऊन झाली, डीम झाली डीम.
जास्त काम सुटलं.
आणि गरम पण तेवढंच होतं, उपटलो. आता दर्शन घेऊ आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते.
मग आता इथे
बस.
डिड्डू
ए
हाय.
ए गोलू, हा बघ गोलू बोलल्या लगे वाटतं. गोलू बघ, ए गोलू गोलू
हो, ते ताटांच्या थोडस चावलं.
उपातली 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 उपातली. हा का पुऱ्या सुरुवात कर तू.
हेल्दी खा लवकर.
बाबा अक्को ठेव तिथेच, तिथेच ठेव.
तिघं येतात ना, तिघं येतात मग, तिघं येतात.
आपला पुढे घालली. कशी बनवले आम्ही जिप्सी कशी बनवले?
जय.
लोटली गेला.
<laughs>
अरे पण झालं लागेल. थांबा.
मस्तपैकी दर्शन वगैरे करून झालेले. आता नाणेसं पडतात पाया. आणि मावशी नुसती भांडता माझ्याशी, बोलतं काहीतरी गिफ्ट दे ना मावशी. दे ना तुला गिफ्ट, तुला टेन्शन घेतं?
नहीं भाई नहीं, वो झूठ झूठ बोलता है.
कुछ नाही झूठ बोलताय, तेरे को देगा गिफ्ट नाही. <laughs> चला दर्शन झाला का मग आपण केस काढायला जाऊ आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते. बघू शकता याच्या आखरीता काय चालल्यात बघा तुम्ही, हे बघा. आणि बनवले सुद्धा त्यांनीच, पण भारी दिसतं. यातच जायवळ काढू आपण आज. काय करा मध्ये करताना 101. आता टोपी काढून काय गरजच नव्हती त्याला करायची,
राम द्या जवळ त्याला.
पण भारी बनवले. कोणाला जर पाहिजे असेल ऑर्डर द्यायची तर द्या, मस्त बनवून देतो.
हा लवकर ऑर्डर द्या पटापट.
हा
बाबा
फायनली दर्शन घेऊन झाले. आता परत कॅमेरा माझ्या हातात आले. आता केस काढायला सुरुवातच करतील, नाही तर मंदिराच्या बाहेर निघालोय. या दाखवतो तुम्हाला. हे बघ आमची डिड्डू. हे डिड्डू,
ए क्लास
हा हा कशी मावशी तुला निचकते ना पूर्ण बाय.
ए दीदी, ए दीदी दे मी
हा
तुला दीदी करायला आणली.
करतो दे, हिला काहीच नाही येणार दे.
काय बघ ब्लॉग चालू करायसाठी काय जुगाड झाले याचा.
ही आमची कायरा आता हिची टकली होणार आहे.
टकली जायवल जायवल.
हा मामा जायवल जायवल इथं कानाचा
हा इथं इथं बघू शकता कणा वगैरे मस्त भरायला घेतले. आणि मामा बसले पाटावरी, मामा बसले पाटावरी, बाचीला घेऊन मांडीवरी.
अरे ना
पण आम्ही जायवल काढायला आलो. हा हल्दील ना आलो, आम्ही जायवल काढायला आलो.
आणलं आणलंय माझ्या ह्याच्यावर माझी पिशवी येते बा. सगळं बाहेरच जेवू.
बघू शकता मामा फायनली बसला पाटावर आणि भाचीला घेऊन मांडीवर.
तुझी आई ठेवते या
ए दीदी
तर आता बघू
चेंज झाला लागला आता
काय रे
शकता मस्तपैकी आपला नायाने घेतले पाणी मारायला केसांवर. जाय आता पटापट काढून घेते. कायरा कायरा
थंड वाटत असेल तिला आता.
एकदम फ्रेश फ्रेश. आता एकदम गरमी आहे ना ती निघून जाईल तिची.
चला.
हार घालू दे, थांब.
हे कोण गजरा आहे ना?
इकडे मी.
ते लकडी के गाठी लावतो.
ए हातांच्या काप रे दादा, हातांच्या काप.
ए लकडी की काठी लावा.
काय लागते बघू थांबा. जरा
ए लकडी की काठी लावा.
तिथेच करायचं.
काव्या आता कुठे गेली? पाया पडा.
ए काऊ दादा कुठे गेला? कुठे गेला? आल्या वा.
ए रुमालावर टाक. इमानदारी कौलायला रत होत्या ना रे त्या.
देख पहिले पहिले बेटर है तर फटाफट घुमा.
हातावर भरला, हातावर तिच्या हातावर टाक.
बघता पण भारी आहे. फायनली केस काढायला घेतलेले आहे, दाखवतो मग. इथं गाणं लावलं कॉपीराईट म्हणून मी बाजूला झालोय. आता पूर्ण काढून झालं ना तर मग तुम्हाला दाखवतो. हे बघ कशा हसताना सगळी जणी तिला, कारण की ही शांत बसले आणि तिला गाणं लावून दिले. लकडी की काठी, काठीचा घोडा, पण घोडा कोणी आणलाच ना तिला दाखवायला.
आणले. हे कोण आहे?
काहीच बघू शकता तिला काय केस काढतात त्याचा काहीच फरक नाही पडत, नुसती नाचतोय. काठी काठी लकडी का घोडा काय लावले तो. मस्त झालेली आहे जायवळ करायला, मस्त तिथे आंघोळ करून आणलेलं आहे. आता चंदन वगैरे लावतील, पण आता आपल्याला काम आहे, आपण इथून रजा घेतोय. चला बाय मंडळी, चालू मी मला काम आहे, काम मला शकता.
ए कुठे चाललं? हा
चंदन वगैरे लावून झालेलं आहे मस्तपैकी. तर मंडळी मी रजा घेतो तुमची, बाय बाय सगळी, बाय बाय.
बाय बाय.
चला चला आता आपण जाऊ घरी. Okay okay. आणि भंडारा घेतलाय खाली द्यायला, नानावर भंडारा देऊ, कारण की आपल्याला सलूनवाल्याला पण सोडायचं आहे आणि मला सुद्धा जायचं आहे बाहेर. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं की थोडा वेळच आपल्याला कामापूर दाखवायचं होतं ते दाखवलं. आता ते येतील खाली तेव्हा येतील. नाना सन्नी खाली घेतले जेवायला बनवायला, तरी आमच्या घरात दुसरा कार्यक्रम पण आहे, तो सुद्धा अटेंड करायचा आहे, म्हणून सकाळी इकडे लवकर आलो. यांनी लेट केला म्हणून टाइमपास झालाय. आता उतरतोय खाली, आता डायरेक्ट खाली जाऊनच भेटतो तुम्हाला. बघू शकता नाना सगळी घेतले आता कोंबड्यावर शिक्का टाकायला, शिक्का टाकून आणि भाऊ आल्यात मस्त की मटण वगैरे बनवायला घेतले, तयारी केली नानासाई. चला आता मी रजा घेतो तुमची पण, सुका सुका. आणि कोंबडा आता कापून घेतील. चला नाना रजा घेतो तुमची.
चला चला आता तर डायरेक्ट आपण घरी भेटू. उतर रे गाडी. तर गाईज फायनली निघालो आता जायला नाक्यावर. अजून काय काय घ्यायचं, पण उतर शिवलं जायचं. फायनल नाना जाऊन आला, मी लेट झालो तिथून येता येता. तर मी नानाला 12चा टायमिंग दिला ना, 12चा टायमिंग झाला. आता नाक्यावर जाऊन द्राक्ष वगैरे काय पाहिजे ते घेऊन येतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर गाईज डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटतोय. मध्ये माझं काम होतं, आरामसुद्धा केला. आणि भाई लोक आले 3:30 वाजता सगळे तिथून देवीवरून. दाखवतो बघ आता ज्याच्या त्याला फोटो देतो. मगासपासून शोधतो तिथं नानाशी बोलत होतो आम्ही, तर फोटो देऊन म्हणजे त्याचा मोकळा करतो, म्हणजे माझाही मोबाईल खाली होईल. चला तर काहीच निघालो घरी. आणि गर्दी एवढी होती ना, मी गेल्यानंतर जाम होती. तुषारचा ब्लॉग बघितला मी, त्याने शूट केलं तो, जामच जामच गर्दी होती. आणि सकाळी 5-5 4-4 वाजल्यापासून तिथं नंबरला लाईनला गेलेत, म्हणजे जागा जिंकायसाठी. आणि नाना गेलेला 8 वाजता, म्हणून आम्हाला तो झाडाचा एरिया भेटला, नाहीतर तिथं शेड वगैरे खूप आहेत, त्याच्यामध्ये जागा भेटली असती. शेड प्रत्येक शेडमध्ये 2-2 3-3 म्हणजे कुटुंब, म्हणजे जे आले होते जायवलं काढायला ते होते. पण भारी आहे. आता मागच्या म्हणजे रविवारी त्याच्यापेक्षा जास्त पार्किंगला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. आज पण तेवढीच होती, पण आज कमी होती. चला आता पोचलोय घरी, त्याला गाडी लावून घेतो आपल्या इकडे, इकडे लावले ती लावतो. पोचलो घराच्या इथं. जाम मग अशी जाम थकलो, पूर्ण अंगण साफ केलं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग दुसऱ्यांची इथं गेलेलो. चला बघूया आता जेवायला काय आहे, मग नंतर जेवल्यानंतरच ब्लॉग एंड करणार आहे. चला तर काही आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.